का हे जरी आपण कितीही बोललो ना तरी ज्या लोकांनी हे कामं करायची त्यांच्याकडे मी किती मिटिंग घेतल्या तुम्ही बघितलेलं आहे तुमची हत्ती म्हणजे काय लहानचं पिल्लू नाही की आपण त्याचं शेवटी वेगवेगळे मार्ग ते काढतायत आणि माझी तर मागणी अशी आहे की ज्या सी सी एफच्या काळामध्ये हा सगळा हे झाला त्या सी सी एफची तात्काळ बदली झाली पाहिजे रामानुजन हे जे कोण सी सी एफ आहेत कोल्हापूरला असलेले अत्यंत निष्क्रिय आहे यांच्यावर जबाबदारी शासनाने सोपवली दिली त्यांनी आपलं काम केलं नाही तर आम्ही जास्तीत जास्त काय करू शकतो त्यांची बदली करू शकतो जाताना त्या हत्तीला घेऊन जाणार त्याने अवश्य जावं परंतु त्यांनी आता जावं इथून याच्याशिवाय दुसरं काय मला दिसत नाही कारण केवळ हत्तींचा उपद्रव असं नाही या वेगवेगळ्या प्राण्यांचा उपद्रव आहे आणि ते न करता ते दुसऱ्याच काहीतरी लोकांना उपद्रव करत बसतात इथल्या सगळ्या त्यांनी काताच्या भट्ट्या बंद करून टाकल्या म्हणजे लोकांना उपद्रव करणं इथले धंदे बंद पाडणं आणि त्याच्याचबरोबर आपलं जे कर्तव्य आहे हत्तीला पकडणं गव्या रिड्यांना पकडणं माकडांचा बंदोबस्त करणं यातलं कुठलेच कामं ते स्वतः करत नाही त्याच्यामुळे माझी पहिली मागणी आणि माझे अतिशय चांगले संबंध हे वनमंत्र्यांशी अगोदर या अधिकाऱ्याला इथून हटवा ही माझी मागणी राहील मी असं कधीच नाही मी अधिकाऱ्यांच्याबरोबर कधीच बोलत नाही परंतु हे असं झालं की आम्ही स्वतः मी स्वतःचा फोन केले शेवटी नागपूरवरून ऑर्डर आणायला लागतो आम्हाला आमच्या कादाच्या वगैरे भट्ट्या सुरू करायला आणि हत्तीचं जर त्यांनी स्वतः येऊन इथं पाहणी केली त्यांच्यावर जबाबदारी सोपवली त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटीने इंग्लिश शासनाने काय केलं त्यांनी काहीच नाही केलं का आणि त्यावेळी स्वतः करत नाही इथल्या डी ओला ऑर्डर देत नाहीत काम करण्याच्या अशा परिस्थितीमध्ये असे अधिकारी इथं राहिले तर हत्ती तुम्हाला त्रास देणार मला त्रास देणार आणि लोक शेवटी आपल्याला निष्क्रिय म्हणाले आम्ही